पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारच्या भागलपूर इथून किसान सन्मान निधीचा एकोणीसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. एकाच वेळी बावीस हजार कोटी रुपयांचा निधी वितरित. गेल्या दहा वर्षात सरकारनं शेतकऱ्यांसाठी दिलेली मदत आणि राबवलेल्या योजनांमुळे उत्पन्न वाढीसोबतच शेतकऱ्यांचं जीवनमानही उंचावलं, पंतप्रधान. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत शेतकरी सन्मान निधीत आणखी तीन हजार रुपयांची वाढ करण्याची मुख्यमंत्र्यांची नागपूर इथं घोषणा. विकसित भारताच्या भविष्यासाठी तंत्रज्ञान, वस्त्रोद्योग आणि पर्यटन ही क्षेत्र अत्यंत महत्त्वाची असल्याचं पंतप्रधानांचं भोपाळमधल्या जागतिक गुंतवणूकदार परिषदेत प्रतिपादन. शांती सेनेत महिला सैनिकांचा सहभाग या अभियानांना अधिक व्यापक आणि विविधांगी आयाम देणार आहे, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. जागतिक शांतिरक्षक महिलांच्या परिषदेची नवी दिल्लीत सुरुवात. महाराष्ट्र लवकरच देशाच्या ए आय आणि तंत्रज्ञान क्रांतीचं नेतृत्व करेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. प्रयागराज इथल्या महाकुंभमेळ्यात आतापर्यंत बासष्ट कोटींहून अधिक भाविकांनी संगमस्थळी केलं पवित्र स्नान. महाशिवरात्रीला होणार महापर्वाची सांगता. आणि I C C champions cricket करंडक स्पर्धेत बांगलादेशचं न्यूझीलंडसमोर दोनशे सदतीस धावांचं माफक आव्हान.